NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राधाकृष्ण फाउंडेशन अध्यक्ष सुमित कुलकर्णी यांच्या वतीने मिसयूज ऑफ सोशल मीडिया होऊ नये यासाठी माझा प्रश्न सायबर क्राईम हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप, सायबर क्राईम पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या वतीने police constable Rahul Gundu, police constable Arun Sangle, Pritam Gaikwad, PSI Yogesh Chaher यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शहर बँकेच्या संचालिका रेश्माताई आठरे, अंबिका महिला बँकेचे अध्यक्ष भारती आठरे, प्रेरणा नागरी सहकारी चेअरमन अभिजित खोसे, शंकर लीला असोसिएटचे अमित गटणे, प्रगत शेतकरी सचिन निकरड, गीता गिल्डा, मिनल बोरा, श्वेता झोंड, स्वाती जाधव, अनुराधा झगडे, अलका मुंदडा, लतिका पवार, शालिनी राठोड, दिनेश जोशी, संजयजी आडोळे, युवराज शिंदे, केतन क्षीरसागर, प्रकाश कराळे, विनोद पाचरणे, करंजी भळगट, दामू भटेजा व ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी उत्साहाने कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित होते.
अहिल्यानगर शहरामध्ये कार्यरत असणाऱ्या राधाकृष्ण फाउंडेशन यांच्या वतीने, यांच्या पुढाकारातनं 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव हा देशभर आणि जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संपन्न झाला. त्याच अनुषंगाने आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये देखील संपन्न झाला. त्याचं औचित्य म्हणून आज या राधाकृष्ण फाउंडेशनच्या पुढाकारातनं, या संस्थेचे मार्गदर्शक सुमित भाऊ कुलकर्णी यांच्या पुढाकारातनं आज आपला सायबर क्राईमवरती किंवा सायबरपासून आपण कसं सुरक्षित राहायचं याच्यावरती जनजागृती करता हा एक वेगळा सेशन सुमित भाऊंच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असणारे सायबर सेलचे सन्मान्य राहुल भाऊ गुंडू, PSI सन्मान्य योगेशजी चार साहेब, पोलीस कॉन्स्टेबल सन्मान्य अरुणजी सांगळे साहेब, उपस्थित असणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबल उत्तमताई गायकवाड, मंचावरती उपस्थित असणारे सर्व पोलीस अधिकारी वर्ग, सर्व.
सर्वात पहिले मी हा कार्यक्रम कशासाठी आणि का केला, मी ज्या ज्या लोकांना आमंत्रण द्यायला गेलो होतो त्या त्या लोकांच्या हा कार्यक्रम कल्पनेच्या पलीकडचा होता की नेमकं काय बुवा, व्यासपीठ काय, सायबर क्राईम काय. तर सगळ्यात पहिले मी हा कार्यक्रम का केला आणि कशासाठी केला, तर शहरामध्ये ज्या गोष्टी घडतात आहे, वारंवार ज्या गोष्टींना आपल्याला मदत करावी लागते, वारंवार ज्या गोष्टीचं खुलासा एखाद्या गोष्टीचा करावा लागतो. त्या गोष्टींमध्ये 99% जे आलेले अनुभव आहे जवळच्यांना.